सर्व सेवक सेविकाय व बालगोपाल सेवकांना माझा नमस्कार सेवक मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि आपल्या चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा सेवक मित्रांनो जास्तीच्या वेळ न दवडता या व्हिडिओला सुरुवात करूया सेवक मित्रांनो मी चंद्रशेखर आणि आपण पाहत आहोत मानव धर्म परिवार ज्योत तेवते सत्याची ज्योत तेवते मर्यादाची ज्योत तेवते प्रेमाची आणि समर्पणाची या ज्योतीने एकच संदेश दिला आहे स्वतःसाठी जगता जगता दुसऱ्यांसाठी जगून पहावे म्हणून या दीपाला म्हणजेच या दिव्याला साक्षी मानूनच आपण हे कार्य करीत असतो महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी पीडित दुखी कष्टी अज्ञानी गरीब मानवास व्यसनमुक्ती आणि अंधश्रद्धेपासून मुक्त करून भगवत प्राप्तीचा परिचय करून देऊन सुखमय जीवन जगण्यात प्रेरित करणारे मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेजी यांचे मी आभार मानणे क्रमप्राप्त समजतो कारण त्यांनी माणसाला माणूस म्हणून स्थान दिले अशा या निष्काम कर्मयोगी वाईट वेशन अंधश्रद्धा दूर करणारे मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेजी यांना वंदन करून मी माझे विचार शब्दात आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न करीत आहोत भगवत कृपा जागृत आहे ती कृपा कशी प्राप्त करावी यावर एक छोटासा सुंदर दृष्टांत मी आपल्या समोर सांगू इच्छितो सत्य ही परमेश्वर आहे परमेश्वर ही सत्य आहे पृथ्वी तलावर मानव हा एक एकमेव प्राणी आहे जो या सत्याला समजू शकते म्हणून मानवतेच्या नावे बाबांचा हा संदेश आहे हे मानवा तू जागा हो तुफान येणार आहे जो जागेल तोच मिळवेल जो झोपेल तो गमावेल सत्य मर्यादा प्रेम ही जीवनाची सफलता है चार तत्व तीन शब्द आणि पाच नियम पाळणारा मानवच देवाला प्राप्त करेल देवाचे कामे देवच करेल माणसाचे कामे माणसाने केली पाहिजे जीवनात एकाग्रताची भावना जागृत केल्याशिवाय भगवत कृपा प्राप्त होऊ शकत नाही या मार्गावर जे पीडित दुखी कष्टी अज्ञानी गरीब आहे त्यांना सहकार्य केले पाहिजे या मार्गावर जो कोणी माणूस नीतिमता सोडेल त्याला देव नष्ट करेल मानुसकी वळका माणुसकीला धक्का देऊ नका आपल्या माणुसकीला आव्हान देऊ नका कारण भगवंताच्या घरी उशीर आहे अंधार नाही महान महान त्यागी बाबा जिमदेवजी यांनी सत्याला परमेश्वर मानले आहे त्यांच्या मते सत्य हे अंतिम सत्य आहे मानवाने नेहमी सत्य सत्य बोलले पाहिजे सत्याचे पालन केले पाहिजे उदाहरणार्थ जर एखाद्या व्यक्तीने चोरी केली असेल तर त्याने किंवा तिने सत्य बोलून आपली चूक मान्य केली पाहिजे महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी सत्य मर्यादा प्रेम या मूल्यावर जीवन जगण्याचा सल्ला दिला आहे सत्य म्हणजे प्रामाणिकपणा मर्यादा म्हणजे संयम प्रेम म्हणजे निस्वार्थ सेवा जर एखाद्या व्यक्तीला समाजात चांगले स्थान मिळवायचे असेल तर त्याने प्रामाणिकपणे वागले पाहिजे संयम बाळगला पाहिजे आणि इतरांची निस्वार्थ सेवा केली पाहिजे केली पाहिजे एका बीजा केला नास मग भोगिले कनिस थोडक्यात सांगायचे झाल्यास आपण जे कर्म करीत असतो त्याचेच फळ भगवंत आपल्याला हजारपटी देत असतो शुद्ध कर्मापोटी फळ रसाळ गमती अर्थात आपले जर कर्म शुद्ध असेल तर भगवंत आपल्याला शुद्ध फळ देतो आज आपण ज्या ठिकाणी आहोत त्याचे बीज आपणच पेरले हवं ही साधी गोष्ट आपल्याला मान्य करावीच लागेल उदाहरणार्थ जर एखाद्या व्यक्ती आज जेलमध्ये असेल तर त्याने कधीतरी चोरी केल्याचे कर्म केले असेल म्हणून त्याला कारावास हे फळ मिळाले चांगले कर्म केले तर भगवंत चांगला भोग भोगायला देतो आणि वाईट कर्म केले तर भगवंत वाईट कर्म वाईट फळ देतो म्हणून सर्व सेवकांनी चार तत्व तीन पाच नियमांच्या पालन करीत सरळ मार्गाने जात चांगले कर्म करीत भगवत कृपा मिळू शकतो सेवक मित्रांनो हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये नमस्कार करून सांगा आणि आपल्या सर्व सेवकांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा तर सेवक मित्रांनो पुन्हा भेटूया नवीन दिवशी नवीन विषय घेऊन तोपर्यंत सर्व सेवकांना माझ्या नमस्कार